राज्यातील सर्वात ज्येष्ठ महिला राजकारणी, एकेकाळी महाराष्ट्राची वाघीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या shalinitai patil, महाराष्ट्राचे 6वे मुख्यमंत्री vasantdada patil यांच्या त्या दुसऱ्या पत्नी. shalinitai patil यांच्या महत्त्वाकांक्षी राजकारणाचा साक्षीदार उभा महाराष्ट्र कायमच राहिलाय. त्यांचा राजकीय प्रवास हा नेहमीच रोखठोक आणि बिनधास्त होता. थेट शरद पवारांना शह देत मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतील महिला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचण्याचे सामर्थ्य असणारा एकमेव चेहरा म्हणजे shalinitai patil. खरं तर शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा लाभलेल्या पुरोगामी महाराष्ट्रात आजपर्यंत एकही महिला मुख्यमंत्री या महाराष्ट्राला मिळाल्या नाहीत हे दुर्दैवच असो. पण जे नाव मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलं होतं ते म्हणजे शालिनीताई यांचं. पण खुद्द शालिनीताई यांचं जसं म्हणणं आहे की वसंतदादांनीच त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. पण वसंतदादा मुख्यमंत्री होण्यामागं मात्र शालिनीताईंचा महत्त्वाचा वाटा आहे. सध्या अवघ्या महाराष्ट्रात विठुरायाचा गजर चालू आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आषाढी एकादशीला विठुरायाची शासकीय पूजा ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केली जाते. पण शालिनीताईंनी मात्र चक्क त्यांचे पती म्हणजेच वसंतदादा हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी याच विठुरायाच्या चरणी साकडं घातलं होतं. त्यांनी नेमका विठुरायाला कोणता नवस केला होता आणि त्या पद्धतीनं झालं होतं का, तो किस्सा नेमका काय होता तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. विषयाला सुरुवात करण्याआधी शालिनीताईंबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. shalinitai patil हे 80व्या शतकातलं महाराष्ट्रातील मोठं प्रभावी नाव. त्यांच्या नावाभोवती अनेक विशेषणं लागली. मुख्यमंत्र्यांची पत्नी ते महत्त्वाकांक्षी राजकारणी असा त्यांचा प्रवास राजकीय आणि वैयक्तिक आयुष्यात संघर्षाचा राहिलाय. शालिनीताई या पेशाने वकील होत्या. कायद्याचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं होतं. त्यांचं पहिलं लग्न एका न्यायाधीशासोबत झालं होतं. मात्र लग्नानंतर काही दिवसातच त्यांच्या नवऱ्याचं निधन झालं. शालिनीताई या बॅरिस्टर व कायदा निष्णात होत्या. पुढे त्यांनी मुंबई मंत्रालयात नोकरी केली आणि त्यानंतरच त्यांचा राजकारणात प्रवेश झाला. त्या सांगली जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुकीत बोरगाव मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभ्या होत्या. तर संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या लोकल बोर्डाच्या निवडणुकांची जबाबदारी ही vasantdada patil यांच्यावर होती. शालिनीताई यांनी निवडणूक जिंकल्यानंतर वसंतदादा आणि शालिनीताईंच्या भेटीगाठी वाढल्या होत्या. वसंतदादांच्या पहिल्या पत्नी मालतीताई या सतत आजारी असल्याने अंथरून धरून होत्या. यातच शालिनीताईंच्या पतीचे निधन झाल्याने त्या देखील एकट्या पडल्या होत्या. यातच शालिनीताई या उच्च शिक्षित, हुशार, राजकारणातील खाचाखोचा समजणाऱ्या आणि प्रशासनात मदत करणाऱ्या असल्याने वसंतदादांनी शालिनीताई यांच्याशी लग्न केलं. या लग्नाला अनेकांनी विरोध केला. दोघांचंही ही दुसरं लग्न होतं.
96 कोळी घराण्याला हे शोभणारं नसल्याची टीका दोघांवर देखील झाली, मात्र ते दोघेही डगमगले नाहीत आणि नेहमी एकमेकांसोबत उभे राहिले. 1980 साली जेव्हा यशवंतराव चव्हाण आणि vasantdada patil यांच्यात संघर्ष सुरू होता आणि काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते, तेव्हाच सातारा लोकसभेत यशवंतरावांच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस हे फक्त शालिनीताई यांनी केलं होतं. इतकंच नाही तर त्यांच्या विरोधात 1.5 लाख मतं देखील घेतली होती. शालिनीताई या निवडणुकीत पराभूत झाल्या, पण इतर वेळी 2 लाखांच्या मतांनी विजयी होणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांचं बहुमत चक्क 50,000 खाली आणलं होतं. त्यावेळी indira gandhi च्या दरबारात शालिनीताई यांच्या नावाची चर्चा झाली होती. त्यावेळी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत shalinitai patil यांचं नाव आघाडीवर होतं. मात्र त्यांचाच आरोप आहे की vasantdada patil यांनीच त्यावेळी शालिनीताई यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. त्या काळात vasantdada patil यांचं महाराष्ट्रात चांगलंच वर्चस्व होतं आणि ते महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय नेते देखील होते. मुख्यमंत्री पद मिळण्याचा त्यांचा हक्क होता, पण केंद्रातील वरिष्ठ लोकांनी महाराष्ट्रावर आपली वचक राहावी म्हणून संजय गांधी यांच्या जवळचे नेते असणाऱ्या बॅरिस्टर अतुलेंना मुख्यमंत्री केलं. तर त्यांच्या समर्थनार्थ पक्षाकडून असं सांगण्यात आलं की काँग्रेसच्या वाईट काळात त्यांनी पक्षाला साथ दिली होती, याचं फळ म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलंय. अंतुले यांच्या मंत्रिमंडळात वसंतदादा सहभागी झाले नाहीत, पण शालिनीताई यांना महसूल मंत्रीपद देण्यात आलं होतं. तसं म्हणायला गेलं तर अंतुलेंच्या मंत्रिमंडळात शालिनीताई यांचं स्थान खूप महत्त्वाचं होतं. अंतुलेंच्या अनुपस्थितीत मंत्रिमंडळाच्या बैठकीचं नेतृत्व शालिनीताईच करायच्या. वसंतदादा हे महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला एक वेगळे आणि निर्णायक वळण देऊन विकास साधणारे नेते म्हणून त्यांची लोकप्रियता असतानाच अंतुले यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी चळवळ व साखर कारखाने यांचे खच्चीकरण करून वसंतदादांना मागे टाकायला सुरुवात केली. त्यामुळे त्या काळात अंतुले आणि vasantdada patil यांच्यातील स्पर्धा शिगेला पोहोचली होती. त्याचवेळी वसंतदादांनी हा अंतुले किती दिवस मुख्यमंत्रीपदी राहतो तेच बघतो असं जाहीरपणे वक्तव्य देखील केलं होतं. वसंतदादांनी त्यांच्या प्रमुख अनुयायांपैकी काहींना अंतुलेंविरुद्ध आवाज करायला सांगितलं होतं, पण अंतुले यांच्या धाकामुळे कोणीही त्यांच्या विरोधात आवाज उठवायला तयार नव्हतं. म्हणूनच शालिनीताईंनी स्वतःच ही गोष्ट मनावर घेतली. त्यांनी एका वृत्तवाहिनीला खास मुलाखत दिली. शेतकऱ्यांचे पैसे परत करा या मुद्द्यावर भर देत ठळकपणे त्यांनी मुलाखत दिली होती. यावर शालिनीताईंनी या वक्तव्यावर माघार घ्यावी असं सांगण्यात देखील आलं, पण शालिनीताई या त्यांच्या वक्तव्यावर ठाम राहिल्या. यावरूनच अंतुलेंनी शालिनीताई यांच्याकडे राजीनामा न मागताच त्यांना थेट मंत्रिमंडळातूनच काढून टाकलं. अंतुले यांनी घेतलेला हा निर्णय कोणालाच मान्य झाला नाही. त्यानंतर राज्यभरात अंतुले हटाव मोहीम सुरू झाली आणि याच वेळी त्यांचे indira gandhi प्रतिभा प्रतिष्ठान या ट्रस्ट खाली सुरू असलेले सगळे गैरव्यवहार हे बाहेर काढण्यात आले. एवढेच नाही तर संपूर्ण देशात हा सिमेंट खरेदीचा घोटाळा प्रचंड गाजला होता. अखेर वसंतदादा आणि shalinitai patil यांनी केलेल्या मोहिमेला यश आलं आणि indira gandhi ंनी बॅरिस्टर अंतुले यांना मुख्यमंत्री पदावरून काढून टाकलं. पण त्यानंतर देखील vasantdada patil यांना मुख्यमंत्री केलं नाही.
अंतुले यांच्यानंतर त्यांचे समर्थक असणारे बाबासाहेब भोसले यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. आणि हाच तो क्षण आहे जेव्हा शालिनीताईंनी अखेर भगवंताच्या चरणी जाऊन साकडं घातलं. त्यावेळी shalinitai patil यांनी पंढरपुरात येऊन विठ्ठल रखुमाईला नवस केला होता. आमच्या भोळ्या दादांना पक्षातील लोकांनीच दगाफटका केला आहे, पण दादा पुन्हा मुख्यमंत्री होऊ देत, मी रखुमाईला 5 तोळ्यांचे मंगळसूत्र अर्पण करेन असा नवस केला. आणि खरंच हा चमत्कार असेल किंवा शालिनीताईंनी मनापासून केलेली विठ्ठलाची भक्ती असेल, काही दिवसातच वसंतदादा हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर शालिनीताईंनी देखील पंढरपूरला जाऊन रखुमाईला 5 तोळ्यांचे मंगळसूत्र घालून हा नवस फेडला. पण खरं तर महाराष्ट्राचं दुर्दैव असं की त्या स्वतः कधीही मुख्यमंत्री झाल्या नाहीत. वसंतदादांच्या मृत्यूनंतरही शालिनीताई महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय राहिल्या, पण क्षमता असून देखील मुख्यमंत्री पदापर्यंत त्या पोहोचू शकल्या नाहीत. तेव्हापासूनच अगदी आजपर्यंत देखील महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. बाकी तुम्हाला काय वाटतं? सध्या महाराष्ट्रात महिला मुख्यमंत्री बनण्याच्या रेसमध्ये कोणत्या महिला मंत्री आहेत? तुमचे मत आणि अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.